259 कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री सोमनाथ रमेश चव्हाण यांच्या प्रचारार्थ माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांची जाहीर सभा सोमवारी दिनांक 18/11/2024 रोजी सकाळी 11 वाजता सुयोग मंगल कार्यालय, मसूर, तरगाव रोड येथे होणार आहे. या जाहीर सभेसाठी श्री काशीनाथ नाना शेवते, प्रदेशाध्यक्ष, रासप महाराष्ट्र राज्य, श्री चंदनदादा चव्हाण, पक्षप्रमुख, जय हिंद सेना गुंटेवारी चळवळीचे जनक, श्री चंद्रकांत चव्हाण, आद्य क्रांतिकारी उमाजी नाईक क्षत्रिय रामवंशी समाज संघटना अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, श्री माऊली नाना सरगर, मुख्य महासचिव, रासप महाराष्ट्र राज्य, श्री अजित पाटील, युवक अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र रासप यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही जाहीर सभा संपन्न होणार आहे. संतोष कदम, SK crime news, Karad.
उद्या ठीक सकाळी 11 वाजता मसूर, तालुका कराड येथे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत, तसेच रामोशी समाजाचे नेते सन्माननीय आप्पा सो चव्हाण साहेब, तसेच मोहनराव मदने साहेब, तसेच पश्चिम महाराष्ट्राचे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजितराव पाटील साहेब सर्वांच्या उपस्थितीत आपण सर्व मित्रपरिवारांनी, महिला वर्गांनी, युवक वर्गांनी, तसेच वरिष्ठ सर्व आदरणीय वडीलधाऱ्या लोकांनी या सभेला जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थित राहावं ही विनंती करतो. उद्या दिनांक 18 रोजी संध्याकाळी 6 वाजता प्रचार संपणार आहे. त्यामुळं उद्या आपल्या सर्वांसाठी सभा घेणार आहोत, तरी सर्वांनी उपस्थित राहून जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा ही विनंती.
मसूरमध्ये एकच सभा आहे का अजून कुठं सभा आहेत? एकच सभा आहे.
एकच आहे.
सांगता सभा.
तसेच सर्व मतदार बंधू भगिनींनी जास्तीत जास्त प्रमाणात तिथं उपस्थित दाखवून हजर राहावे ही एका उमेदवाराची विनंती आहे. आणि आपलं चिन्ह आहे शिट्टी. सर्वांनी शिट्टीवर बटन दाबून मला जास्तीत जास्त मताधिक्याने विजय करावं ही विनंती.